नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे आणि मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती आपल्याला दिलेली आहे. अंगणवाडी सेविकेंना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. तसेच बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्तासुद्धा लवकरच सुरू होणार आहे. आपल्याला माहिती आहे की ऑक्टोबर 2024पासून सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे. प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांना सेविकेंना 2000 व मदतनीस यांना 1000 रुपये भेटणार आहे, जो अद्यापही भेटलेला नाही. त्या संदर्भातच आज मंत्रालयातील दालनात राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत बैठक घेतली. यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिला जाणारा प्रोत्साहन भत्ता त्यांच्या एकत्रित कामावर आधारित होता, परंतु आता अंगणवाडी केंद्राकरिता निकष निश्चित करण्यात येणार आहेत आणि नवीन निकषांमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जे मानधन भेटणार, जो प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे, त्या प्रोत्साहन भत्त्यामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि पूर्वशालेय शिक्षणाच्या दर्जात सुधारणा घडवण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवांच्या प्रभावी अंमलबजावणीवर भर देण्यात येईल. अंगणवाडी केंद्राचे गुणवत्तापूर्ण मूल्यमापन करून त्यानुसारच प्रोत्साहन भत्ता हा देण्यात येणार आहे. याच बैठकीत बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती दिनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जिल्हास्तरीय पुरस्कारांचे वितरण करण्याचाही निर्णय घेतलेला आहे आणि भरपूर अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार भेटण्याची शक्यता आहे. ज्या सेविका उत्तमरित्या काम करत आहेत त्या सर्व सेविका व मदतनीस त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त बघा, 300व्या जयंतीनिमित्त त्यांना हा जिल्हास्तरीय पुरस्कार भेटणार आहे. याचा सुद्धा आज या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. या बैठकीस राज्यमंत्री श्रीमती मेघनाताई बोर्डीकर दूरदृश्य प्रणालीद्वारे हजर होत्या. तसेच बघा, महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपकुमार यादव यांच्यासह सहसचिव वीरा ठाकूर, उपायुक्त श्रीमती संगीता लोंढे, उपायुक्त राहुल मोरे, उपसचिव प्रसाद कुलकर्णी आदी अधिकारी उपस्थित होते. आणि आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ताई यांनी खूप महत्त्वपूर्ण माहिती समोर आणलेली आहे. बघा, आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्ता, जो प्रोत्साहन भत्ता होता त्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत बैठक घेण्यात आलेली आहे आणि याद्वारेच आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहे. याच्या अगोदर बघा, जे 10 निकष ठरवून दिले होते त्या 10 निकषांपैकी जर सेविकेने ते 7 निकष पूर्ण केले तर त्या सेविकेला 1400 रुपये भेटणार होते. जर 8 निकष पूर्ण केले तर 1600 रुपये भेटणार होते. जर 9 निकष पूर्ण केले तर 1800 रुपये भेटणार होते. आणि जर 10च्या 10 जी पोषण ट्रॅकरचे निकष आहे ते निकष जर पूर्ण केले तर 2000 रुपये प्रतिमाह 2000 रुपये हा प्रोत्साहन भत्ता दिला जाणार होता. परंतु या प्रोत्साहन भत्त्यामध्ये आता नवीन निकष लागू करण्यात येणार आहेत आणि हे नवीन निकष जे आहेत ते बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि पूर्वशालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणा घडवण्यासाठी याची अंमलबजावणीवर भर देण्यात येणार आहे. अंगणवाडी केंद्राच्या आता गुणवत्तापूर्ण मूल्यमापन होणार आहे आणि त्यानुसारच प्रोत्साहन भत्ता हा देण्यात येणार आहे. आणि आजच बघा प्रोत्साहन भत्त्याची बैठक पार पडलेली आहे, त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता हा लवकरच भेटणार आहे. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.